नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे VRM_Studio. आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे महापूर या ठिकाणी. आणि आपण सध्याच्या चित्रफितीमध्ये पाहताय ते आहे श्री महादेवांचं लिंग, जे की सध्या आता नदीच्या शेजारी, म्हणजे मांजरा नदी आहे, मांजरा नदीच्या शेजारी असल्यामुळे ते सध्या गाळामध्ये आहे. परंतु हे विशेष असं लिंग आहे, कारण एकाच लिंगावरती 108 लिंग असणारं हे ठिकाण होतं. तसं हे जे ठिकाण आहे ते खूप पौराणिक असं हे मंदिर आहे. म्हणजे हे 10व्या ते 11व्या शतकातलं असावं. आणि या ठिकाणी अश्वमेध नावाचा जो यज्ञ होता तो या ठिकाणी झाला होता. आणि असं म्हणतात की अजूनही या ठिकाणी इथल्या मातीला चंदनाचा सुवास येतो असं म्हटलं जातं. आणि हे जे महापूर हे ठिकाण आहे ते आहे मांजरा नदीच्या शेजारी. म्हणजे हे पूर्वी गाव असं म्हणतात की हे बीड जिल्ह्यातलं एक शेवटचं गाव होतं. म्हणजे शहागडपासून जो बीड जिल्हा सुरू होणार तो या महापूरपर्यंत, म्हणजे गोदावरी ते मांजरा याच्यामधला जो हा सारा भाग होता तो पूर्वीचा बीड जिल्हा होता. आणि आज हे महापूर हे ठिकाण आहे हे लातूर जिल्ह्यातलं आज एक महत्त्वाचं असं ठिकाण आहे. आणि याच गावामध्ये पूर्वी वेदानंद किंवा <clears throat> Yadanand नावाचे जे महाराज होते या ठिकाणी झाले होते असं म्हणतात. आणि या ठिकाणी खूप येण्याची खूप दिवसापासून इच्छा होती, म्हणून मी आज एकटाच निघालो. तुम्ही पाहू शकता मागे पुढे कोणीही नाही, मी एकटाच निघालेलो आहे श्री दत्तात्रयांच्या ओढीने. आणि समोर आपण जे पाहताय तो आहे लातूर व अंबाजोगाई याला जोडणारा जो महामार्ग आहे तो महामार्ग या ठिकाणी आहे. आणि मंदिराच्या समोरच्या बाजूला महाराजांची एक मूर्ती आहे. ती नेमके कोणते महाराज होते हे मला काही समजलं नाही, कारण या ठिकाणी माहिती देण्यासाठी देखील कोणी नव्हतं. शेतामधूनच मार्ग काढत काढत विचारत विचारत मी या ठिकाणी आलो. म्हणजे या ठिकाणी येण्यासाठी आपली फोर व्हीलर किंवा टू व्हीलर हे आहे ती थोडीशी दूर, म्हणजे जवळपास अर्धा किलोमीटर थोडी बाजूला तुम्हाला उभा करावी लागते आणि तिथून तुम्हाला चालत चालत या ठिकाणी यावं लागतं. पण तो खरोखरच चीज झालं की मी या ठिकाणी आलो. अतिशय सुंदर आणि देखणा हा सारा परिसर आहे, परंतु लोकांना तो तितका माहीत नसल्यामुळं या ठिकाणी म्हणावी तेवढी गर्दी नसते. पण तो अतिशय सुंदर आहे. आपण दूरदूरच्या ठिकाणी म्हणजे अक्कलकोट असेल, गाणगापूर या ठिकाणी जातो. परंतु असं म्हणतात की जे नरसिंह सरस्वती महाराज होते ते देखील आपल्या याच मार्गाने अक्कलकोट किंवा नरसिंहवाडी या ठिकाणी गेले होते. त्यांचाच हा मार्ग आहे आणि परळी या ठिकाणी त्यांचा देखील मुक्काम होता. तर अतिशय चांगला आपला व्हिडिओ झाला आहे मित्रांनो. धन्यवाद. Thank you. Bye bye.